ठाकरे गट आणि मनसेची युती होण्याच्या चर्चा मागील 2 महिन्यांपासून सुरू आहेत. त्यातच काका पुतणे म्हणजे आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांचा वाढदिवस देखील येतोय. उद्या आदित्य ठाकरे तर परवा म्हणजे 14 जून रोजी राज ठाकरे यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त दोघांनाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी बॅनर्स हे जोरदार लावण्यात आलेले आहेत. मात्र यावेळीचे बॅनर्स सर्वांचंच लक्ष वेधत आहेत, कारण ठाकरे प्रेमी असतील किंवा मराठी माणसं असतील, दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते असतील, याने बॅनर्स लावताना या ठिकाणी राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा एकत्रित फोटो असलेले बॅनर आहेत ते या ठिकाणी लावले आलेले आहेत. बरोबर सेना भवनच्या समोरच या ठिकाणी नवे युग नवे पर्व अशा आशयाच्या बॅनर्स आहेत ते या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र व खास करून मुंबई मराठी माणसाची होती आहे आणि यापुढे राहील आणि त्यासाठी या दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावे यासाठीच्या मागण्या हे सातत्याने बॅनरच्या माध्यमातून केल्या गेल्या होत्या. त्यामुळे आता त्यातच उद्या आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस आणि त्यानंतर 14 जून रोजी राज ठाकरे यांचा वाढदिवस, त्यामुळे या दोघांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी जे बॅनर्स आहेत ते सेना भवनच्या समोर लावण्यात आलेले आहेत आणि या बॅनरचं लक्ष वेधून घेते ते म्हणजे राज ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांचा एकाच बॅनरवर एकत्रित फोटो लावण्यात आलेला आहे आणि नवे पर्व आणि नवे युग नवे पर्व अशा आशयाचा हे बॅनर्स आहेत. त्यामुळे सर्वच कार्यकर्त्यांना असेल किंवा मराठी प्रेमी आहेत, ठाकरे प्रेमी आहेत, त्यांची एक सुप्त इच्छा आहे की या दोन्ही बंधूंनी एकत्र यावं आणि कुठेतरी त्या बॅनरच्या माध्यमातून एक आवाहन करतायत, आपल्याला हे सगळ्यातून पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.